श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला सर्वात खास क्षण ठरू शकतो, कारण आपण बोलणार आहोत एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणाऱ्या सूर्यग्रहणानंतर पुढील सहा महिन्यात कन्या राशीच्या जीवनात नेमके काय घडणार आहे याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? ग्रहणाचा थेट प्रभाव त्या राशींवर होतो ज्या सूर्यग्रहण होतं आणि यावेळेस ग्रहण होत आहे कन्या राशीत, उत्तर फाल्गुनी नक्षत्रात. म्हणूनच जर तुमची जन्मराशी कन्या असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के पाहायलाच हवा, कारण इथे तुम्हाला कळणार आहे तुमच्या करिअरमध्ये कोणते बदल होणार आहेत, धनप्राप्ती किंवा खर्च कसे वाढणार आहेत, आरोग्य व कुटुंब जीवनात कोणते चढ उतार येऊ शकतात आणि त्यावर अचूक ज्योतिषीय उपाय कोणते आहेत. इतकंच नाही, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असे गुपित टोटके आणि मंत्र सांगणार आहे जे सूर्यग्रहणाच्या वेळी आणि नंतर केल्यास तुमच्या जीवनातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्ही नवीन उंची गाठाल. म्हणून माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा असेल तर आता लगेच कमेंटमध्ये सूर्यदेव असं लिहा आणि त्याचा आशीर्वाद तुमच्यावर राहू द्या, कारण सूर्यदेवाचे नाव लिहिणं हेच या व्हिडिओचं पहिलं पाऊल आहे जे तुमच्या जीवनात प्रकाश आणणार आहे. मित्रांनो, आता आपण सविस्तर पाहूया की एकवीस सप्टेंबरच्या सूर्यग्रहणानंतर कन्या राशीच्या करिअर आणि आर्थिक जीवनात पुढील सहा महिन्यात नेमके काय घडणार आहे. करिअरवरील प्रभाव. ग्रहणाचा परिणाम नेहमीच दोन बाजूंनी जाणवतो, एकीकडे संधी तर दुसरीकडे अडथळे. कन्या राशी बुध ग्रहाच्या आधिपत्याखाली असल्यामुळे बुधाची बुद्धी, योजना आणि विश्लेषण शक्ती या काळात तीव्रतेने काम करणार आहे. याचा अर्थ असा की पुढील सहा महिन्यात कन्या राशीच्या जातकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. काहींना बढतीची संधी येईल तर काहींना प्रोजेक्टचे नेतृत्व करण्याची जबाबदारी दिली जाईल. जे नोकरी बदलण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांना ग्रहणानंतर नक्कीच नवीन दारं उघडलेली दिसतील. पण लक्षात ठेवा, या काळात निर्णय घाईत घेऊ नका. ग्रहणामुळे कधीकधी गोंधळ निर्माण होतो आणि चुकीचा निर्णय करिअरला मागे ढकलू शकतो. म्हणून प्रत्येक निर्णय घेण्याआधी विचारपूर्वक पाऊल टाका. आर्थिक जीवनावर प्रभाव. आता बोलूया पैशाबद्दल. सूर्यग्रहणाचा कन्या राशीच्या धनभावावर थेट परिणाम दिसून येतो. याचा अर्थ पुढील सहा महिने हा काळ तुमच्यासाठी मिश्रित परिणामांचा राहील. एका बाजूला अचानक धनप्राप्तीची संधी येईल. उदाहरण, जुन्या गुंतवणुकीवरून नफा मिळवणे, अडकलेली रक्कम हातात येणे किंवा नोकरी बदलल्यामुळे पगार वाढणे. पण दुसऱ्या बाजूला अचानक खर्चही वाढतील. घर दुरुस्ती, आरोग्य खर्च किंवा मुलांच्या शिक्षणावर अनपेक्षित खर्च होऊ शकतो. म्हणून तुम्हाला या काळात सर्वात जास्त लक्ष द्यायचं आहे ते म्हणजे आर्थिक स्थित शिस्त. पैसा जसा येईल तसा साठवा आणि अनावश्यक खर्च टाळा. ग्रहणानंतरचे सहा महिने जर तुम्ही काटकसरीने काढले तर पुढील वर्षभर तुम्ही निर्धास्त राहू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळणार आहे, पण घाई गडबडीचे निर्णय टाळा. पैशात वाढ होणार आहे, पण त्याचबरोबर खर्चही होणार आहे. त्यामुळे शिस्त आणि संयम हाच तुमचा सर्वात मोठा मंत्र ठरेल. मित्रांनो, करिअर आणि पैशांबाबतची ही होती सविस्तर माहिती. पुढे आपण बोलणार आहोत आरोग्य आणि कुटुंब जीवनावर. सूर्यग्रहणानंतरचे सहा महिने कन्या राशीला काय परिणाम देणार आहेत ते तुम्ही चुकवूच नका. मित्रांनो, करिअर आणि आर्थिक स्थितीप्रमाणेच कौटुंबिक जीवन आणि नातीगोती हाही भाग तितकाच महत्त्वाचा असतो. कारण पैसा असेल, यश असेल, पण घरात शांती नसेल, प्रेम नसेल तर माणसाचं आयुष्य अपूर्ण राहतं. ग्रहणानंतरचे सहा महिने कन्या राशीवाल्यांसाठी घरगुती जीवनात मिश्र परिणाम घेऊन येणार आहेत. सुरुवातीला थोडीशी घरगुती कलहाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. लहान सहान गोष्टीवरून गैरसमज, तणाव वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः ज्या कन्या राशींच्या जातकांचं विवाहित जीवन आहे त्यांना जोडीदाराशी संवाद साधताना फार काळजी घ्यावी लागेल. चुकीचा सूर, चुकीची शब्द योजना यामुळे भांडण उफाळू शकतं. पण याच काळात जर तुम्ही संयम दाखवला, एकमेकांच्या भावना समजून घेतल्या तर नातं आधीपेक्षा अधिक मजबूत होऊ शकतं. खरं तर ग्रहण तुमची परीक्षा घेणार आहे आणि ती परीक्षा पास झालात तर तुमचं वैवाहिक जीवन नव्या उंचीवर जाईल. प्रेमसंबंधाबाबत अविवाहित कन्या राशीच्या लोकांना या सहा महिन्यात एखाद्या विशेष व्यक्तींची ओळख होऊ शकते. ही ओळख हळूहळू प्रेमसंबंधात बदलण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, घाई करू नका. ग्रहणानंतरची ऊर्जा नात्याला सुरुवात करेल, पण नातं टिकवण्यासाठी संयम, विश्वास आणि वेळ द्यावा लागेल. कुटुंबातील वृद्ध मंडळींची तब्येत. ग्रहणाचा परिणाम म्हणून ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्याबाबत काळजी घ्यावी लागेल. त्यांच्यासाठी वेळ काढा, त्यांची काळजी घ्या. तसंच मुलं आणि तरुण पिढीबरोबर तणाव टाळा, कारण पिढीजात विचारसरणीचा फरक आता जास्त प्रकर्षाने जाणवू शकतो. आरोग्याबाबतच्या बाबतीत कन्या राशींच्या जातकांनी विशेष लक्ष द्यायला हवं. पचनसंस्था आणि नर्व्हस सिस्टमवर परिणाम दिसू शकतो. डोकेदुखी, थकवा, ताणतणाव यांचा त्रास होण्याची शक्यता आहे. स्त्री पुरुष दोघांनीही रक्तदाब, साखर यासारख्या गोष्टी नियमित तपासून घ्याव्यात.
उपाय म्हणून रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. संध्याकाळी थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. ध्यानधारणा किंवा श्वसनाचे व्यायाम करा. घरगुती वाद टाळण्यासाठी ओम सूर्याय नमः हा मंत्र जपावा. मित्रांनो, प्रत्येक ग्रहणानंतर काही विशेष योग निर्माण होतात, जे काही राशींना शुभ तर काहींना थोडेसे अशुभ परिणाम देतात. कन्या राशींसाठी येणारे हे सूर्यग्रहण असं आहे की ज्यामध्ये दोन्ही बाजूंचे परिणाम दिसून येणार आहेत. शुभ योग. सर्वप्रथम सकारात्मक गोष्टींकडे पाहू. सूर्यग्रहणानंतर कन्या राशींसाठी बुध शुक्र योग लाभदायी ठरेल. या योगामुळे कन्या राशींच्या लोकांना कला, लेखन, संगीत, अध्यापन आणि सर्जनशीलतेशी संबंधित क्षेत्रात यश मिळेल. काही लोकांसाठी विदेश योगही निर्माण होणार आहे. ज्या लोकांना नोकरी, शिक्षण किंवा व्यवसायासाठी परदेशात जायचं आहे त्यांच्यासाठी ही वेळ शुभ ठरू शकते. आर्थिकदृष्ट्या नवीन गुंतवणुकीचे योग दिसत आहेत. सोने, प्रॉपर्टी, शेअर बाजार या क्षेत्रात विचारपूर्वक निर्णय घेतल्यास मोठा फायदा होईल. अशुभ योग. आता थोडं सावध करणाऱ्या बाजूंबद्दल बोलू. या ग्रहणामुळे सूर्य केतू योग काही काळांसाठी सक्रिय होईल, ज्याचा परिणाम म्हणजे मानसिक तणाव आणि संभ्रम वाढेल. अनेकदा निर्णय घेण्यात अडचण येईल. कौटुंबिक जीवनात ग्रहण योग वाद निर्माण करू शकतो. विशेषतः पती पत्नीमध्ये गैरसमज तसेच भावंडाशी काहीशी नाराजी दिसू शकते. आरोग्याच्या बाबतीत ग्रहणाचा परिणाम म्हणजे रक्तदाब, पोटाचे आजार तसेच डोळ्यांचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. खोल परिणाम. हे ग्रहण कन्या राशीच्या जातकाला स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा संदेश देतंय. म्हणजेच जुने गैरविचार, चुकीच्या सवयी, नको असलेले नाते हे सगळं सोडून देण्याची वेळ आली आहे. आध्यात्मिकतेकडे झुकाव वाढेल. अनेक कन्या राशींचे लोक ध्यानधारणा, योग किंवा आध्यात्मिक साधना यामध्ये रस घेऊ लागतील. व्यक्तिमत्वात चमक येईल. ज्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये ओळख निर्माण करायची आहे त्यांच्यासाठी हे ग्रहण नवं दार उघडेल. थोडक्यात सांगायचं तर हे ग्रहण कन्या राशीवाल्यांसाठी कसोटी आणि संधी दोन्ही घेऊन येत आहे. कसोटी म्हणजे तणाव, गैरसमज आणि आरोग्याची काळजी, तर संधी म्हणजे करिअरमध्ये प्रगती, नवीन ओळखी आणि आध्यात्मिक उन्नती. मित्रांनो, सूर्यग्रहणाचे परिणाम आपण बघितले, त्यात संधीसुद्धा आहेत आणि कसोटीही आहे. पण ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगतं की योग्य वेळी योग्य उपाय केले तर ग्रहणाचे दुष्परिणाम कमी होतात आणि चांगले परिणाम अनेक पटींनी वाढतात. आज मी तुम्हाला कन्या राशीसाठी खास पाच उपाय, टोटके आणि मंत्र सांगणार आहे. जर हे तुम्ही मनापासून केले तर ग्रहणानंतर तुमचं जीवन खऱ्या अर्थाने उजळून निघेल.
उपाय एक, सूर्य उपासना. सूर्यग्रहणानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून पूर्व दिशेला उभं राहून सूर्यदेवाला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. यामुळे ग्रहाचे नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो. उपाय क्रमांक दोन, अन्नदान आणि पाण्याचा टाका. ग्रहणानंतर अन्नदान केल्याने आणि पाण्याचा टाका भरून दिल्याने पितृदोष आणि ग्रहणदोष कमी होतात. कन्या राशीच्या लोकांनी शक्यतो गरीब अनाथ विद्यार्थ्यांना अन्नदान करावं. उपाय क्रमांक तीन, मंदिरात दीपदान. संध्याकाळी आपल्या जवळच्या शिवमंदिरात किंवा सूर्यमंदिरात तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना ओम आदित्याय नमः हा मंत्र एकवीस वेळा जपा. हा उपाय केल्याने करिअर आणि व्यवसायात अडथळे दूर होतात. उपाय क्रमांक चार, कर्जमुक्ती टोटका. ज्यांच्या आयुष्यात कर्ज, आर्थिक अडचणी आहेत त्यांनी ग्रहणानंतरच्या पहिल्या रविवारी लाल कपड्यात गूळ आणि गहू बांधून सूर्यदेवाला अर्पण करावं. हा टोटका अत्यंत प्रभावी आहे आणि कर्जभार हळूहळू कमी होतो. उपाय क्रमांक पाच, ध्यानधारणा आणि चंद्रमंत्र जप. सूर्यग्रहणामुळे मानसिक तणाव वाढतो. त्यावर उपाय म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी दहा मिनिटं ध्यानधारणा करा आणि ओम चंद्राय नमः हा मंत्र एकवीस वेळा जपा. यामुळे मन शांती होते, आरोग्य सुधारतं आणि कौटुंबिक जीवनात शांती येते. हे उपाय करून बघा, विश्वास ठेवा, ग्रहणानंतर तुमचं जीवन नक्कीच बदललेलं तुम्हाला जाणवेल. ज्योतिषशास्त्र आपल्याला फक्त दिशा दाखवतं, पण मार्गावर चालायचं काम आपल्यालाच करावं करायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेतलं ग्रहणानंतर कन्या राशीचे शुभ अशुभ परिणाम आणि त्यावर उपाय, टोटके आणि मंत्र. मित्रांनो, आतापर्यंत आपण ग्रहणाचे परिणाम आणि त्यावरचे उपाय जाणून घेतले, पण प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न नक्कीच असेल, हे उपाय करून खरंच काही बदल होतो का? आणि झालाच तर किती दिवसांत? तर चला आज आपण अगदी स्पष्ट उत्तर बघू. पहिल्या अकरा दिवसात सूर्यग्रहणानंतर जर तुम्ही रोज सूर्यदेवाला अर्घ्य देणं, मंत्रजप, अन्नदान हे उपाय केले तर पहिल्याच अकरा दिवसात तुम्हाला मनात हलकं हलकं वाटायला लागेल. नकारात्मक विचार कमी होतात. घरातील लहान भांडण शमताना दिसतील. काही लोकांना अचानक छोटासा आर्थिक लाभ मिळेल. पंचेचाळीस दिवसानंतर ग्रहणानंतर साधारणतः दीड महिन्याने परिणाम अधिक स्पष्ट होतात. करिअरमध्ये नवी संधी मिळते. विद्यार्थी वर्गाला अभ्यासात लक्ष केंद्रित करता येऊ लागते. वैवाहिक जीवनात संवाद सुधारतो आणि नातं अधिक घट्ट होतं. काही लोकांना या काळात जुनी थकलेली कामं पूर्ण होऊन दिलासा मिळेल. सहा महिन्यांचा बदल. आता खरी गोष्ट इथेच आहे, कारण हे ग्रहण कन्या राशीच्या लोकांसाठी सहा महिन्यांचा प्रवास बदलून टाकणार आहे.
करिअरमध्ये मोठा बदल. ज्यांना नोकरी बदलायची आहे, पदोन्नती हवी आहे, त्यांना या काळात मोठं यश मिळेल. आर्थिक लाभ, शेअर बाजार, जमीन जुमला किंवा व्यवसायात गुंतवणूक करणाऱ्यांना अचानक फायदा मिळण्याचे योग आहेत. आरोग्य सुधार. ग्रहणानंतर आरोग्याशी संबंधित समस्या थोड्याफार त्रास देतील, पण नियमित उपायांमुळे सहा महिन्यांच्या शेवटी तब्येत लक्षणीय सुधारेल. नातीगोती, गैरसमज कमी होऊन कुटुंबात पुन्हा शांती आणि समाधान येईल. अविवाहितांना योग्य जोडीदार सापडण्याची शक्यता आहे. सहा महिन्यांच्या या प्रवासात कन्या राशींचे लोक एकदम वेगळे होतील. जे आज चिंता करतायत ते सहा महिन्यानंतर आत्मविश्वासाने भरलेले दिसतील. ज्यांना पैशाची अडचण आहे त्यांना नवे मार्ग खुलतील आणि ज्यांच्या नात्यात दुरावा आहे त्यांना एकत्र येण्यासाठी नवा योग मिळेल. मित्रांनो, आता तुमच्या हातात आहे. उपाय केल्यास तुम्हाला लाभ मिळेल, दुर्लक्ष केल्यास कसोटी कठीण होईल. मित्रांनो, जिथे उपाय आहेत तिथेच काही गोष्टी टाळाव्याच लागतात, कारण ग्रहणाच्या काळात चुकीच्या सवयी किंवा कृती केल्यास ग्रहणाचे दुष्परिणाम अधिक तीव्र होतात. म्हणून आज मी तुम्हाला सांगते, कन्या राशींच्या लोकांनी ग्रहणाच्या दिवशी आणि त्यानंतर कोणत्या गोष्टी अजिबात करू नये. एक, अन्न व पाणी घेणं टाळा. ग्रहणाच्या वेळी पोटात अन्न किंवा पाणी घेणं आरोग्यासाठी हानिकारक ठरतं. शास्त्र सांगतं की या काळात वातावरण नकारात्मक ऊर्जा वाढवते, म्हणून उपवास करा किंवा ग्रहण संपेपर्यंत काहीही खाऊ नका. दोन, शारीरिक संबंध वादग्रस्त ठरू शकतात. ग्रहणाच्या वेळी किंवा लगेच नंतर पती पत्नीने शारीरिक संबंध टाळावे. याचा परिणाम मानसिक तणाव व नात्यातील कटुता वाढवू शकते. तीन, महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. नोकरी बदल, मोठी गुंतवणूक, नात्यांबाबत ठोस निर्णय हे ग्रहण संपल्यावर किमान अठ्ठेचाळीस तास थांबून घ्या, अन्यथा नंतर पश्चाताप होण्याची शक्यता आहे. चार, राग व भांडण टाळा. कन्या राशींच्या लोकांचा स्वभाव कधीकधी टीका करणारा असतो. ग्रहणानंतर हा स्वभाव आणखीन तीव्र होऊ शकतो, म्हणून विशेषतः काळजी घ्या. घरात, ऑफिसमध्ये भांडणं अजिबात वाढवू नका. पाच, नकारात्मक विचारांपासून दूर राहा. ग्रहणाच्या काळात मन खूप चंचल होतं. मी काही करू शकत नाही, माझं नशीब खराब आहे, असे विचार दूर ठेवा, कारण अशा विचारांमुळे तुमचं आयुष्य अडखळू शकतं. सकारात्मकतेचा मंत्र. ग्रहण संपल्यावर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून ओम सूर्याय नमः एकवीस वेळा जपा. शक्य असल्यास गोरगरिबांना दान करा. हे केल्यावर तुमचं आयुष्य नव्या प्रकाशाने उजळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघितलं ग्रहणानंतर कन्या राशींचे करिअर, पैसा, नाती, आरोग्य कसे बदलणार, कोणते शुभ अशुभ योग तयार होतील, त्यावरचे अचूक उपाय, टोटके आणि मंत्र, आणि शेवटी कोणत्या चुक्या टाळावा.
आणि शेवटी कोणत्या चुका टाळाव्या. माझं एकच वाक्य लक्षात ठेवा, ग्रहण कसोटी घेईल, पण योग्य कृती केली तर तेच ग्रहण तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. म्हणून घाबरू नका, फक्त योग्य पावलं उचला. आता तुमच्याकडून मला दोन गोष्टी हव्यात. एक, कमेंटमध्ये लिहा, सूर्यदेव माझे रक्षण करो. दोन, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित कोणाचं भविष्य बदलण्याची हीच संधी असेल. जर तुम्हाला अशीच माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.